नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9वर पाहत आहोत. येवला तालुक्यातील सत्यगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात 5 शेळ्या ठार झाल्या आहे. येवला तालुक्यातील सत्यगाव या ठिकाणी शेतकरी रामदास वसंत सोनवणे यांच्या वस्तीवर मध्यरात्री बिबट्यानं हल्ला करून शेळ्यांच्या कळपातील 5 शेळ्या ठार केल्या असून यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून वन विभागानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.